आणि एक महत्त्वाची बातमी आहे, कुर्ला एलबीएस रोडवर मोठा अपघात झालाय. बेस्ट बसनं अनेकांना उडवल्याची माहिती मिळते आहे. मार्केटमध्ये भरधाव वेगानं घुसलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली आहे. या अपघातात काही जणांचा मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती कळते आहे. त्याचबरोबर घटनास्थळी मोठी गर्दी झाली आहे. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. कुर्ला एलबीएस रोडवर बेस्ट बसनं अनेकांना उडवल्याची माहिती कळते आहे. मार्केटमध्ये भरधाव वेगानं घुसलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली आहे. या अपघातात काही जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती कळते आहे. त्याचबरोबर घटनास्थळी त्यामुळे मोठी गर्दी झाली आहे. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, अतिशय धक्कादायक अशी घटना. कुर्ला एलबीएस रोडवर हा अपघात घडलाय. बेस्ट बसनं अनेकांना उडवलंय आणि या अपघातात काही जणांचा मृत्यू झालाय तर बरेच जण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती कळते आहे. Kurla एलबीएस रोडवर हा अपघात झालेला आहे. मार्केटमध्ये भरधाव वेगानं घुसलेल्या बेस्ट बसनं अनेक लोकांना धडक दिली आहे आणि या गंभीर अपघातात काही जणांचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर बरेच जण गंभीर जखमी असल्याची माहिती कळते आहे. घटनास्थळाची दृश्य आपण पाहू शकतोय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, नेमकं काय घडलंय, कसं काय अपघात झालाय?
दीपाली, Kurla L B S रोडवर हा मोठा अपघात झालेला आहे. बेस्ट बसनं अनेकांना उडवल्याची माहिती सद्यस्थितीला कळते. मार्केटमध्ये भरधाव वेगानं ही बस घुसली आणि अनेकांना या बसनं धडक दिलेली आहे. खरं तर दृश्यांमध्ये जर आपण पाहायला गेलं तर एक रिक्षा सुद्धा जी आहे ती चुरडलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अपघातात काही जणांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. त्याचसोबत अनेक जण गंभीर जखमी आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी आहे. पोलिसांकडनं या सगळ्या घटनेचा पंचनामा जो आहे हा आता सुरू झालेला आहे. मात्र नेमकं या इतकी भरधाव वेगानं ही बस नेमकी कशी काय मार्केटमध्ये घुसली याच्या बाबतीत कारण जे आहे ते अद्याप अस्पष्ट आहे. बेस्टच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. दीपाली.
धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मोठा अपघात झालेला आहे. बेस्ट बसनं अनेकांना उडवलंय आणि अपघातात काही जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण गंभीर जखमी आहेत.